अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांना पक्षात घेऊन भाजप मोठा ओबीसी नेता म्हणून पुढे करतील, असे खळबळजनक ट्विट सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केले होते. मात्र त्यांच्या या ट्विटला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिले.
पहिल्यांदा तर आमच्या पक्षाचे निर्णय आम्ही करतो, आमच्या पक्षाचे निर्णय अंजली दमानिया करत नाहीत. अलीकडच्या काळात मला असं वाटतं की अंजली दमानिया या सुप्रियाताईंच्या जास्त संपर्कात आहेत, त्यामुळे ते अशा प्रकारचे ट्विट करत असतील. पण भुजबळ साहेब त्यांच्या पक्षात आहे, आम्ही आमच्या पक्षात आहोत. कालची भेट ही एकूणच लोकसभेच्या दृष्टीने आम्ही काय तयारी करतोय या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली आणि त्या दृष्टीने पुढच्या गाईडलाईन्स, म्हणजे आता आम्हाला युती करायची आहे तर त्यातल्या सीट शेअरिंग कधीपर्यंत आमचं पूर्ण झालं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टींवर मी चर्चा केलेली आहे. त्यामुळे काही फार वेगळी अशी काही चर्चा त्याच्यामध्ये नाही. नाही, मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये यापूर्वीही आम्ही गाव चलो अभियान, घर चलो अभियान केलेलं आहे. आता पुन्हा नव्याने आम्ही ते करतोय आणि मला असं वाटतं यावेळी हा एक देशातला रेकॉर्ड असेल की कुठल्याही पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते हे शंभर टक्के गावांपर्यंत पोचले आणि त्या गावात राहिले. एक प्रकारे आमच्या प्रधानमंत्र्यांचं जे स्वप्न आहे की आपला कनेक्ट हा शेवटच्या माणसाशी असला पाहिजे, तळागाळाशी असला पाहिजे, मला असं वाटतं तेच यातनं आम्ही साधण्याचा प्रयत्न करतो.